नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube channel आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, आपण इगतपुरी तालुक्यातील तळोघ ह्या गावामध्ये आहोत. तळोघ या गावात महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून एक भात काढण्याचं रिपर आपण एका शेतकऱ्याला दिलेलं आहे. तुम्ही पाहिलं तर इगतपुरी भाताचा आगार आहे, तिथं पाहिलं तर ह्या रिपरचा फार उपयोग याच्यामध्ये होत असतो. म्हणून तिथं मजुराचा बी थोडा प्रॉब्लेम येऊन आपण रिपर ह्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून अनुदानातून त्यांना दिलेलं आहे. तर ह्या आपण ह्या गावच्या ज्या कमळाबाई बाळू लंगडे ह्या ज्या महिला यांच्या नावावर रिपर घेतलेले आहे, आपण प्रत्यक्ष त्यांची परिस्थिती ती कसं शेती करायची आणि आता रिपर आल्यानंतर कशी शेती करणार आहे त्याविषयी थोडी माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. हां मावशी, तुमचं नाव सांगा मोठ्याने. हां, हां, तुम्ही कोणत्या गावच्या?
कमल बाळू लंगडे, तळोघ,
तालुका,
इगतपुरी, नाशिक.
जिल्हा नाशिक. आता मला सांगा, आता तुम्हाला महाराष्ट्र शासन कृषी विभागाने हे रिपर दिलेले आहे, आता याच्या आधी तुम्हाला शेती किती आहे?
ए, एक एकर.
एक एकर आहे. आणि तुम्ही ती शेतीमध्ये भात लावायचे, मग काढायचे कशाने?
हो. माणसं घेऊन
माणसाने. आता किती बाया लागायचे तुम्हाला साधारण?
दहावीस.
दहा वीस बाया.
हां,
आणि किती दिवसात जायचे एकरभर तुम्हाला?
चार पाच दिवस.
पाच दिवस. आता तुम्हाला हे रिपर जे आले, रिपरच्या माध्यमातून तुम्हाला आता काय फायदा होणार आहे तेवढं सांगा बरं.
एक दोन तासात होईल.
हा रिपर आणि वेळ तुमची.
येळ आहे आम्हाला बा भेटेल दुसरीकडे काम करायला.
हा हा आणि महत्वाचं मला सांगा, आता महाराष्ट्र शासन कृषी विभागाने तुम्हाला जे रिपर दिले, आता तुम्ही हे रिपर जे वापरणार आहे, मग आता तुम्हाला रिपरचे फायदे काय काय आहे म्हणजे त्याच्यामध्ये?
मग लवकर होईल आणि आपल्याला काय तर रबी बागायत करता येईल.
हा, बागायत करते. हा हा आता मला एक सांगा, आता हे तुमचं जे रिपर तुम्हाला दिलंय याच्यामध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून तुम्हाला हे भेटलेलं आहे, आता साधारणतः तुम्ही एकरभर तुमचं वावर आहे, वावर झाल्यानंतर तुम्ही दुसरी रब्बी करू शकता हे तुम्ही सांगितलं.
हं. हा. हं. हा.
आता मित्र तुम्ही पाहिलं असेल की या कमळाताई आहेत, यांनी यांच्या नावावर रिपर दिलाय, तर यांना एक एकर शेती आहे. तुम्ही ऐकलं असेल की याला एक एकर भात काढायसाठी तीन दिवस लागायचे, तीन कमी कमी तीन दिवस लागायचे आणि बऱ्यापैकी लेबर, तिने सांगितलं लेबर बऱ्यापैकी लागायचे. पण मित्र महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून अनुदानातून हे रिपर आम्ही रिपर त्यांना दिलेलं आहे. तर याच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला आता दोन तीन तासामध्ये, चार तासामध्ये आमचं पुरं एक एकर भात आपण काढू शकतो. म्हणजे दोन गोष्टी महत्त्वाच्या झाला, वेळ बी वाचला आणि लेबरचा खर्च बी त्यांचा वाचला. या माध्यमातून त्यांना म्हणजे आपण जे म्हणतो तंत्र तंत्रज्ञानाचा उपयोग किंवा मग नवीन जे काढणीसाठी रिपर आले त्याचा वापर केला तर शंभर टक्के शेतकऱ्याचा वेळ वाचू शकतो, पैसे वाचू शकतात. आणि अति महत्त्वाचं म्हणजे जर लवकर जर भात निघाला तर त्यांना जे जर थोडंफार बागायत करायचं, रब्बीमध्ये थोडं टोमॅटो करायचं असेल, त्यांचा हरभरा करायचा असेल, त्यांचा गहू करायचा असेल, हे थोड्या प्रमाणात इथं इगतपुरी तारीख होतं ते पटकन त्यांना कळायला सुद्धा वेळ चांगल्या प्रकारे भेटू शकतो. म्हणून मित्र हो, आज हाताने शेती करायला वेळ एवढा पब्लिककडे नाही, लेबरचा सुद्धा प्रॉब्लेम. तर महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, मग इगतपुरी असू द्या, त्र्यंबक असू द्या, पेठ असू द्या, सुरगाणा असू द्या, पण ज्या ज्या ठिकाणी भात होत असेल त्यांनी कृपया लेबरनी भात काढण्यापेक्षा भात जेव्हा रिपर आहे, रिपरच्या सहाय्याने भात काढला तर शंभर टक्के त्याचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो मित्र की आपल्याला भात काढण्यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला पन्नास टक्के अनुदानावर रिपर आपल्याकडे उपलब्ध आहे. तरी सर्वांनी ऑनलाईन प्रोसिजरने महाडीबीटीवर तुमचा अर्ज भरावा. नंतर तुमचा नंबर लागल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल. मेसेज आल्यानंतर तुमचं सातबारा खातं तर आधार कार्ड त्याच्यावर जर ऑनलाईन केलं तर मग तुम्हाला आम्ही पूर्वसंमती देतो. पूर्वसंमती दिल्यानंतर प्रत्यक्ष आपल्या रिपर खरेदी करतो. त्यांना मोका तपासणी करून आपल्या नावावर जर आपल्या नावावरती पैसे रिपरचे पडतात. तरी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की रिपरची म्हणजे यांत्रिकरण योजने अंत म्हणजे स्टेट ॲग्रिकल्चर मिशन म्हणजे या अंतर्गत ही आपण रिपर दिलेले आहे. तरी ज्यांना ज्यांना रिपरची आवश्यकता आहे भातावाला भात लावणं त्यांनी शंभर टक्के रिपर घ्यावं असं मला वाटतं. नमस्कार.